नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथ पश्चिम वार्ड क्रमांक पंचवीस व सव्वीस मध्ये विकास कामाचे भूमिपूजन. अंबरनाथ पश्चिमेला वार्ड क्रमांक पंचवीस मधील दुबे फ्लॉवर मिल जवळ चेकर्स टाईल्स आणि वार्ड क्रमांक सव्वीस मधील शौचालय व समाज मंदिर परिसरात फेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचे भूमिपूजन माजी नगराध्यक्षा सौ मनीषा वाळेकर व माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी परिसरातील नागरिकांच्या हस्ते नारळ फोडून विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाला शिवसेनेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संदीप भराडे, योगेश गोरे, स्वप्नील जावीर, प्रकाश डावरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इथं बोलवलं, एक छोटंसं भूमिपूजन केलं, कारण की इथली परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आणि या भेंडीपाड्यामध्ये त्या आपल्या घामाच्या बेकरीच्या समोर वर्षानुवर्ष त्या गल्लीमध्ये पाणी भरायचं, तिथं आपण एक मोठा कलवट करून तो हमेशाचा पाण्याचा मला वाटतं प्रश्न भाऊ सोडवला. आणि या भेंडीपाड्याचा जेवढा ड्रेनेज हे होतं त्याला आउटलेट नव्हतं, ती आउटलेटसुद्धा आपण मेन रोडवर टाकून घेतली. मला वाटतं भाऊ बारा चौदा फूट खाली उतरून आपण ती आउटलेट टाकून घेतलेली. मग कारण का प्रत्येक वेळेस ओव्हरफुल व्हायचे आपल्या ड्रेनेज. आणि आत्ता मागे आपण कॉन्क्रीटचं काम केलंय, तर कॉन्क्रीटच्या कामामध्ये मला वाटतं एक पट्टा काहीतरी हवला आता यांनी सांगितलंय, तो एक पट्टाही आपण ना जर नाही झाला भाऊ तर आपण हाताने करून घेऊ. तो जर जेसीबी नसेल भेटेल तिथे तर आपण हाताने तो मारून घेऊ. त्याची मी तुम्हाला गवाही देतो सगळ्यांसमोरच, कारण का आमचे वरिष्ठ लोक बसले तिथं. तर मला आठवण करून द्या, पाऊस थोडा कमी झाला का मी करून देईन, त्याची जिम्मेदारी माझी आहे. इथं हायमास आहेत आणि इथं आता सोलरचे हायमास बसवायचे, तर तुम्ही वरिष्ठ लोक सांगा मला, सांगा का कुठं कुठं हायमास बसवायचे आपल्याला एमर्जन्सी, तर तिथं तिथं आपल्याला मोठमोठे हायमास आलेले आहेत. तर ते हायमास मी तुम्हाला लावून देतो. ज्या गल्लीमध्ये ना लावता येणार, परंतु असा जो चौक आहे इथे किंवा असा कधीतरी सर्कल आहे, त्या अशा सर्कलमध्ये मेन मेन तुमच्या जागेमध्ये मी ते हायमास सुद्धा लावून देतो तुम्हाला. आणि माझ्याकडून जे काही कामं असतील, तानाजीने मला हे शौचालयाबद्दल सांगितलं होतं, तर हे शौचालय मी तुम्हाला सांगेल काही डिमॉलिश करून बंद करा आता, कारण का प्रत्येकाच्या घरात शौचालय झालेत आणि बहुतेक भाडोत्रींकडेच शौचालय नाही आहेत, बाकी ते सगळ्यांकडे झालेले आहेत. तर इथं एक चांगलं मोठं भव्य समाज मंदिर बनवायची माझी पहिले पण इच्छा होती आणि परत मी करून देईन, मी तुम्हाला शब्द देतो सगळ्यांसमोर. कारण का नगरपालिकेमध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे, प्रशासकीय राजवट असल्यामुळं कामं करता येत नाहीये, प्रशासनाचे वर वचक कोणाचं नसल्यामुळं आपण हे काम करू शकत नाहीये. ज्यावेळेस इथं बॉडी येईल त्या टायमाला मी तुम्हाला भेंडीपाडेकरांना सगळ्यांना शब्द देतो का इथं तीन माळ्याचं समाज मंदिर असेल, ते पण या सोसायटीचं परमिशन घेऊन करेल. जर सोसायटीने परमिशन दिलं तरच काय काय प्रायव्हेट लँड आहे, मला माहिती आहे, कोणाला माहीत असेल नसेल, त्या सगळ्यांना विचारल्याशिवाय आम्ही काही करू शकत नाहीये. आणि याच्या पुढं जरी माझ्याकडून काय चुकलं असेल भाऊ, सगळ्यांना मी सांगतो, मी माफी मागतो. आणि माझ्याकडून काय काम राहिलं असेल तर मी वेळोवेळी तुमचं काम करून देईन, मी एवढा शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मी मनापासून माननीय आपल्या माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांचं इथे आभार व्यक्त करू इच्छितो, कारण गेल्या आठवड्यापूर्वीच आपण या वॉर्डात त्यांना घेऊन आलो होतो आणि त्यांनी अनिता वहिनींना आणि इकडच्या सगळ्या लोकांना एक हे दिला होता, शब्द दिला होता का कुठल्याही परिस्थितीत आम्ही हे एका आठवड्यात काम सुरू करू. आणि तीच वचनपूर्ती डावरे सर मी तुम्हाला सांगू इच्छितो का आज आपण या माध्यमातून ती वचनपूर्ती केलेली आहे. त्याच्यामुळेच सांगायचा दृष्टिकोन एकच आहे का आपण शब्द टाकावा आणि वाळेकर परिवाराने त्यांच्या माध्यमातून ते काम करून द्यावं. ही जी उल्लेखनीय बाब आहे जी आपल्याला आशीर्वाद स्वरूप लाभलेली आहे, तर त्याचाच एक छोटासा भाग म्हणून आपण वहिनींकडे शब्द टाकला आणि त्यांनी लगेच ही गोष्ट आपल्याला करून दिली. त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांतर्फे वहिनींचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद.
आता येणारे गणपती आहेत त्याच्यामुळे पण या कामाची गरज होती. वहिनी, फक्त माझी एक विनंती अजून अशी तुम्हाला राहील की आमच्या इथे ड्रेनेजची पण समस्या आहे आणि खूप म्हणजे दरवेळेस आपल्याला इथे गाड्या मागवाव्या लागतात. कधी कधी आपले लड्डू सेठ जे आहेत ते स्वतःच्या स्वखर्चाने पण इथे करत असतात कामं. तर तुमच्याकडे अजून एक कसं होतं का एक काम झाल्यानंतर अजून माणसाची अपेक्षा वाढते, तसं आमची अपेक्षा परत तुमच्याकडे वाढते. सिद्धू, बरोबर आहे ना? एक काम हो गया तर आपल्या अपेक्षा बढ़ गया और हा भाऊ.
नाही, महिन्याला पडते होती, महिन्याला पाणी
हा, तर तेच वहिनींकडे तेच मी अपेक्षा अजून एक व्यक्त करतो का आम्हाला या ड्रेनेजचं काम पण तुमच्या माध्यमातून जर लवकर झालं तर खूप खूप आमचे अजून तुमच्या सोबतचे स्नेहबंध वाढतील. वहिनी इथे आलात, माझी पूर्ण शिवसेना टीम आणि आमचे सगळे पदाधिकारी येथे जमा आहेत आणि उत्स्फूर्त तुम्ही जनप्रतिसाद पण चांगल्या पद्धतीने दिले, त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्या मनापासून आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तर माझ्या मते तर सगळं काही व्यवस्थित होईल. तर आम्ही तर शिवसेनेच्याच पाठी आहे पहिल्यापासून. <laughs> तर आम्हाला तर असं वाटतं का म्हणजे जेवढा आहे तो परिसर पूर्ण म्हणजे वार्ड नंबर पंचवीस आमचा आहे तो पूर्णपर्यंत म्हणजे चांगला, जसं भास्कर नगर तुम्ही केलात तसं इथेही करा. बस, आम्हाला दुसऱ्या काही अपेक्षा नसणार आहे. Thank you.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.